आज आपण कुंभमेळ्याविषयी थोडी माहिती घेणार आहोत. प्राचीन काळापासून भारताला साधू संतांची परंपरा आहे. नागा साधू आणि अघोरी बाबांची नावे सातत्याने ऐकण्यास मिळतात. दोघेही भगवान शंकराचे भक्त असून ते कठोर तपश्चर्या करतात. जगातील सर्वात मोठा महाकुंभमेळा प्रयागराजमध्ये 13 जानेवारीपासून सुरू झाला आहे. 26 फेब्रुवारीपर्यंत हा मेळा सुरू राहणार आहे. या महाकुंभात दोन्ही साधूंनी भाग घेतला आहे. दोन्ही साधूंतील फरक जाणून घेऊ. नागा साधू. नागा साधूंना धर्माचे रक्षक मानले जाते. त्यांची परंपरा आदिगुरू शंकराचार्य यांच्या काळात 18व्या शतकापासून सुरू झाली आहे. नागा साधू धर्माचे संरक्षण करतात, तसेच समाजात धर्माचा प्रसार करण्याचे कामही करतात. ते आखाड्याशी संबंधित असतात. ते आपल्या शरीरास भस्म लावतात. त्यांचे संपूर्ण जीवन धर्मासाठी समर्पित असते. नागा साधू हे कायम नग्नावस्थेत राहतात. आत्मशुद्धी आणि भगवान शंकरांच्या समीप पोहोचण्यासाठी ते महाकुंभमध्ये येतात. काही नागा साधू मांसाहारी असतात, तर काही शाकाहारी असतात. अघोरी साधू भगवान शंकराचे भक्त मानले जातात. ते अघोर पंथास मानतात. या पंथामध्ये जीवन आणि मृत्यूच्या रहस्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला जातो. सामान्य समाजापेक्षा अघोरी बाबांचे जीवन वेगळे असते. त्यांच्या तपश्चर्येची पद्धतही वेगळी असते. त्यांच्याकडे एक खोपडी असते. जीवन आणि मृत्यूच्या रहस्यांचा ते शोध घेण्याचा प्रयत्न करतात. अघोरी साधूंची तपश्चर्या भीतीदायक असते. ते शक्यतो स्मशानभूमीमध्ये साधना करतात. अघोरी बाबा प्राणी अथवा जनावरांच्या कातडीचे किंवा साध्या कपड्याने कमरेखालचा भाग झाकतात. अघोरी बाबा मांसाहारी असतात. या सोहळ्याला 40 कोटीहून अधिक भाविक या मेळ्यास उपस्थित राहणार आहेत. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, subscribe.